शंभर आणि दोनशे रुपयाचे बॉन्ड रद्द केल्यामुळे सरकारच्या विरोधात सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलन आज शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता सुरू केले होते. यावेळी मोठ्या संख्येने सामाजिक कार्यकर्ते हे एकवटलेले होते. राज्य सरकारने दस्तऐवज नोंदणीसाठी शंभर आणि दोनशे रुपयाचे मुद्रांक शुल्क बाबत हे बाद करून केवळ पाचशे रुपयाचे मुद्रांक शुल्क आकारण्याचा शासन निर्णय हा गोरगरिबांना आर्थिक संकटात टाकणारा आहे. त्यामुळे हा निर्णय तातडीने रद्दबातल करून या प्रमुख मागणीसाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्त्यांनी लक्षवेधी आंदोलन सुरू केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्यासह शेख युनुस जराटकर व अन्य ना- नागरिकांची व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
वाढीव शुल्क, मुद्रा वाढीव शुल्क, मुद्रांक वाढीव शुल्क. शासनानं गोरगरिबांच्या घरावर दरोडे टाकणं, शासनानं गोरगरिबांच्या घरावर दरोडे टाकणं. पूर्वीचे शंभर दोनशेचे बॉन्ड सुरू करा. पूर्ववत शंभर दोनशेचे बॉन्ड.
नवीन धोरणानुसार मुद्रांक शुल्क वाढ करण्यात आलेली आहे. जे गोरगरीब शंभर दोनशे रुपयाच्या बॉन्डवर पूर्वी खरेदी नोटरी असेल किंवा हक्क प्रतिज्ञापत्र असेल, यासाठी शंभर दोनशे रुपयाच्या बॉन्डवर जे नोंदणी दस्तावेज ते काम चालायचं. मात्र शासनानं सध्या लाडकी बहीण योजनेसाठी शासनाच्या तिजोरीमध्ये खडखडाट झाल्यामुळं शासनानं गोरगरिबांच्या घरावर दरोडा टाकणं सुरू केलेलं आहे. पाचशे रुपयाच्या आतमधले जे सगळे बॉन्ड जे आहेत दस्तावेजसाठी ते बंद करण्याचा शासनाने निर्णय केलेला आहे आणि हा निर्णय जो आहे तो गोरगरीब लोकांवर आर्थिक संकटात टाकणार आहे. हा गोरगरिबांच्या घरावर दरोडा आहे.
अशा प्रकारे गोरगरिबांना हा आर्थिक संकटात टाकणारा निर्णय आहे, त्यामुळे हा निर्णय रद्द करावा अशी मागणी करण्यात आली.